पावसानं दडी मारल्यानं शेवगाव तालुक्यातील पेरण्या खोळंबल्या आहेत, तर जिल्ह्यासह संपूर्ण राज्यात हीच परिस्थिती आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी दुबार पेरण्या हाती घेतल्यात. पेरलेलं उगवलं असलं तरी वाहणारा वारा त्या रोपट्यांना झोकावतोय, तर त्यात पाऊस नाही. यासाठी तक्रार तरी कोणाकडे करावी हा मोठा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय. जमिनीतून वर आलेल्या कपाशीच्या रोपांना वाहणाऱ्या वाऱ्याशी दोन हात करण्याची वेळ आली आहे. वाऱ्यामुळं कपाशीच्या रोपट्यांचं मोठं नुकसान होत असल्याचं दिसतंय. कपाशीच्या लागवडीपासून तर अगदी कपाशीच्या वेचणीपर्यंत शेतकरी चिंतेतच असतो आणि शेवटी मिळणारा भाव या विचारानं शेतकऱ्यांमध्ये सतत विचारांचं वादळ भेडसावतं. शेतीशिवाय दुसरा पर्याय नसल्यानं शेतकऱ्यांचं अर्थकारण उद्ध्वस्त होण्याची भीती व्यक्त केली जातीये.
आता 2-3 वर्षाचा दुष्काळ पडलेला आहे, त्याच्यामुळं एक दोन पाऊस झाले आम्हाला, पण आता जे खर्च व्हायचं ते होऊन गेलेलं आहे आमचा. आता हे तिसरं वर्ष असल्यामुळं दुष्काळाचं सावट सतत शेतकऱ्यावर पडतच राहणार आहे. त्याच्यामुळे शासनाने काहीतरी कृत्रिम पावसाची नियोजन करून शेतकऱ्यांसाठी काहीतरी मदत होईल असं काहीतरी करावं.
आता हे कधी पेरलं? आता पाऊस
आता हे पेरून 1-1.5 महिना झालेला आहे, समजा 1 महिना अजून लय झाला तर 4-6 दिवस दम धरील, परत दुबार पेरणीची वेळ येणारच आहे.
पैसा पाणी आणायचं कुठून डबल.
हा,
आत्महत्या.
शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे, त्याच्यामुळे पुढं भांडवल तरी कसं उपलब्ध करायचं. पहिलं कर्जबाजारी पण आहे शेतकऱ्याजवळ, शासन कर्ज देत नाही, जे आहे तेच परतफेड होत नाही शासनाची, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी काय करायचं आता इथून पुढं.
बाजारपेठेतील व्यवहारांना तंगी आली आहे. शेवगाव तालुक्यातील शेतकरी गेल्या 3 वर्षांपासून दुष्काळी स्थितीचा सामना करतायत. लवकरात लवकर पाऊस पडला नाही तर काय होईल याची चिंता शेतकऱ्यांसोबत प्रशासनालाही भेडसावतीये. sandip dehadray, C 24 तास, शेवगाव.